ठाण्यातील प्रति शिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनासाठी प्रसाद म्हणून तयार केले पंधरा टन लाडू. ठाण्यातील वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा तेवीस नोव्हेंबर रोजी अडतीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांना प्रसाद म्हणून पंधरा टन लाडू तयार करण्यात आले. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांनी भेट देऊन पाहणी करून उत्सवाची माहिती घेतली. तसेच समितीचा नूतनीकृत कार्यालयाचं उद्घाटन यावेळी संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. ठाण्यातील वर्तकनगर येथील साई मंदिर हे साई भक्तांसाठी प्रतिशिर्डीचं स्वरूप आहे. दरवर्षी लाखो भाविक या साई मंदिराला आवर्जून भेट देतात. याच श्री साईबाबा मंदिराचा यंदा अडतीसावा वर्धापन दिन असून नागरिकांना प्रसाद म्हणून चक्क पंधरा टन लाडू तयार करण्यात आले. तसेच तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या तीन दिवसात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबागकर यांनी दिली. दिनांक तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान साजरा होणाऱ्या या उत्सवासाठी जवळपास एक लाखाहून जास्त साई भक्त या मंदिराला भेट देऊन आपल्या साईंचं दर्शन घेतील असा अंदाज मंदिर समितीने व्यक्त केलाय. यावर्षी येणाऱ्या भाविकांची संख्या एक लाखाहून जास्त असल्यानं त्यांच्या प्रसादासाठी तब्बल पंधरा टन लाडू बनवण्याचा संकल्प मंदिर समितीनं पूर्ण केला. शनिवारी दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात पासून प्रसाद लाडू वाटप, सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता यज्ञसमाप्ती पूर्णाहुती, त्यानंतर दुपारी दोन वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक, इतर कार्यक्रम, गायन, भजन व कीर्तन अशा भक्तिमय कार्यक्रमांची पर्वणी असेल. तरी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नायबागकर यांनी केलंय.
नाही, इकडे अडतीसाव्या वर्षाचा हा वर्धापन दिन सुरू झाला आहे तेवीस तारखेपासून, तेवीस, चोवीस, पंचवीस. या साईबाबा मंदिरचे जे आमचं कार्यकारी मंडळ आहे त्याचे अध्यक्ष मंगेश नाईक बागकर आहेत आणि या ठिकाणी बळीभाईंनी, बळीभाई नईबागकर हे ज्येष्ठ नगरसेवक, यांनी अडतीस वर्षापूर्वी या मंदिराची मुहूर्तमेढ केली. या ठिकाणी हे रोप लावलं आणि आज अडतीस वर्षानंतर लाखो भाविक केवळ ठाण्यातूनच नाही तर आसपासच्या निरनिराळ्या सर्व महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामधनं देखील या ठिकाणी येतात. एक प्रकारे प्रति शिर्डी म्हणूनच ते हे मंदिर जे आहे ते नावाजले वर्तकनगरचं आणि त्याची तयारी सुरू आहे. गेल्या दोन महिन्यापासून तयारी सुरू आहे, परंतु अंतिम टप्प्यामध्ये आता ही तयारी आहे. सहा लाख लाडू लागतात, जवळजवळ पंधरा टन लाडू या ठिकाणी तयार होतात भाविकांसाठी आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तिभावाने ही साधना करायला या ठिकाणी दर्शन घ्यायला बाबांचं येतात.
तर बाबा चरणी आले.
हा चांगला योगायोग आहे. बाबांचा आशीर्वाद हा निश्चितपणे मतदारांच्या रूपाने आम्हाला लाभेल अशा प्रकारचा मला खात्री वाटते आणि निश्चितपणे मतदार राजा हा बाबांचा जसा आशीर्वाद आहे तसा त्यांचा देखील आम्हाला आशीर्वाद मिळेल.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा अडतीसावा वर्धापन दिन दिनांक तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. स्वर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बळीभाई नाईक बक्कर यांनी एक सतत अडतीस वर्ष या संस्थेचे अध्यक्षपद सांभाळले होते. तेवीस जुलै रोजी ते त्यांचे अकस्मात निधन झाल्यानंतर आमच्या संस्थेवरती एक प्रकारे मोठ्या प्रमाणावर एक पोकळी निर्माण झाली. आमच्या संस्थेचे संस्था संस्थापक अध्यक्ष बळीभाई नाईक बक्कर यांच्यानंतर संपूर्ण जबाबदारी ठाणे शहराचे आमदार संजयजी केळकर साहेब यांनी स्वीकारली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होत असून तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून मंदिर उघडे राहणार आहे. बाबांचे मंगल स्नान, पूजा, आरती, त्यानंतर जनकल्याणार्थ दत्तयाग यज्ञ हा सकाळी आठ वाजता प्रारंभ होणार असून त्यानिमित्त पंधरा भटजी यांच्या माध्यमातून हा संपूर्ण दत्तयाग यज्ञ होणार असून पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता पूर्णाहुतीचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर श्री साईबाबांच्या पादुकांची पालखी मिरवणूक संपूर्ण वर्तकनगरमधून दुपारी साडेतीनच्या सुमारास निघणार असून रात्री तीन वाजे तीन वाजेपर्यंत ही संपूर्ण पालखी मिरवणूक चालू राहील. या पालखीमध्ये पूर्ण सांस्कृतिक ढोल, ताशे, मृदुंग, आदिवासी नृत्य अशा प्रकारे पालखीमध्ये आम्ही संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहोत. साधारण महाराष्ट्रातून पाच ते सहा लाख साई भक्त दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्यासाठी आपण पाच ते सहा लाख लाडू प्रसादरूपी प्रत्येक भक्ताला दोन लाडू याप्रमाणे आपण प्रसाद देणार आहोत. अशा प्रकारे आम्ही संपूर्ण तयारी केलेली असून संपूर्ण वर्तकनगरमध्ये विद्युत रोषणाई, त्याचप्रमाणे वर्तकनगरच्या प्रमुख द्वारावरती मोठे प्रवेशद्वार तयार करण्यात आलेले आहे. मंदिराच्या आवारामध्ये शामियाना तयार करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपण सजावट बाबांच्या अडतीसाव्या वर्धापना दिनी दिनानिमित्त आपण क केलेली आहे. सर्व साई भक्तांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दर्शनाला यावे अशी मी विनंती करतो.